स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा आणि मजेत राहा. आमच्याकडे पावसाचं वातावरण, नागपूर तर यावर्षी पाऊस भरपूर झाला नागपूरला आणि रोजचा राहतोच पाऊस. तर आजची तुमच्याशी मी शेअर करणार आहे फक्त एक प्रसंग सांगते जे ओरिजिनल घडलेला आहे आणि तो कोणासोबतसुद्धा होऊ शकतो. आता सोन्याचे भाव सगळ्यांना माहीत आहे किती आहे आणि अशा ह्याच्यात जर तुमचे दोन तोळा तीन तोळा सोनं जर भर दिवसा चोरी गेलं तुमच्या डोळ्यासमोर आणि तुम्हाला कळलंच नाही, असं कधी झालं आहे का तुमच्यासोबत? नाही ना. आणि असं कधी पण कोणासोबत होऊ शकते. तर त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवर्जून बघा आणि स्किप नका करू. अशी एक गोष्ट सांगते तुम्हाला मी आज. आताच चार पाच दिवसच झाले त्या गोष्टीला. जिथे मी पहिले राहायची तिथेच तिथलीच गोष्ट आहे. आता मी तुम त्या दिवशी मी गेली होती, तुम्हाला माहीत आहे, मैत्रिणी मैत्रिणी आम्ही गेलो होतो. तर त्या मला सांगत होत्या की माझ्या घराच्या बाजूला अशीच घटना झाली की रोज आता समजा माझ्या घरामधली गौतम बुद्धाची मूर्ती आहे फ्रंटला, माझ्या बाहेरच्या माणसाला स्पष्ट दिसते, कारण का खालचा घर असला म्हणजे काय होतं, येणार जाणारा आपलं जेव्हा दार उघडं असतं तेव्हा सगळंच दिसतं त्यांना. तर आणि पॅक घर असतात आजकाल, त्याच्यामुळे दरवाजा हा दिवसभर आता खाली रस्त्यावर कोण येणार म्हणून लोकं उघडं पण ठेवतात. तर तसंच त्यांचं काही झालं असेल. तर त्यांच्या घरातली ग ज्या मूर्त्या होत्या ना पितळच्या, त्या थोड्याशा या दमट वातावरणामुळे लवकरच पिवळपणा जो पितळचा असतो कमी होऊन जातो. तर दोन व्यक्ती आले आणि त्यांनी म्हटलं की मी पितळचे भांडे चकचकीत करतो, तर तुम्हाला करायचं आहे का ताई? तर त्यांनी लगेच हो म्हटलं. त्यांचं काय चुकलं असेल किंवा अशी गडबड होते कधीकधी. आपल्याला काही करायचं असलं तर एक दोन जणांना असं बोलवायचं आणि जेव्हा आपण घरात एकटं राहतो ना तर कधीच करायचं नाही. आणि आपण म्हणतो असं, पण कधीकधी ते लोकं बोलण्यात एवढी भुरळ घालतात ना आपल्याला, म्हणून अशा लोकांशी संवादच साधायचा नाही, दिसले तरी नाही करायचं तसं. तर ती बाई, ते दोन व्यक्ती घरात आले आणि त्यांनी म्हटलं पितळचे जे तुमच्या मूर्ती आहे मी पाच मिनटात चांगल्या चकचक करून देतो. तर त्या बाईलाही वाटलं ठीक आहे, कमी पैशात होत असेल तर करून घेऊ आपण. आणि त्या आणि त्यांना आणि त्या ताईला की नाही त्या लोकां लोकांनी हळद आणा म्हणे, मी हळद आणल्यानंतर छान स्वच्छ करतो म्हणे. आणि त्या घरामध्ये गेल्या हळद आणायला आणि तिकडून आल्यानंतर म्हणजे त्यांनाही कळलं नाही का त्यांनी त्यांच्या हातातली एक बांगडी सोन्याची कधी त्याला काढून दिली हातातली. आणि दोन्ही हातात सोन्याच्या बांगड्या होत्या, एक हातातली बांगडी त्याला दिली, एका हाताला प्लॅस्टर होतं त्यांच्या, त्यामुळे एका हातातली बांगडी काही निघाली नाही. आणि जोपर्यंत त्यांना कळलं तोपर्यंत ते म्हणजे लोक गाडीवर बसून निघालेसुद्धा होते. त्यांच्या तो तोंडातून मग ते आवाज पण नव्हता निघत. म्हणजे इतकं चोरं असे भर दिवसा तुमच्या घरात येऊन चोरी करू शकतात. तर म्हणून ना असं घरात कोणीही असो, आपण दुकानात जाऊन विकत घ्यायचं, पण रस्त्यावरचं असं घरात कोणाला बोलवायचं नाही. बरेच जण येतात आजकाल दिवसभर, जसं आमच्या इथे पण येत राहते फ्लॅटमध्ये, पण मी असं गेट लावलं आहे की डायरेक्ट माझा गेट जरी उघडलं घराचा तरी घरात नाही येऊ शकत. म्हणून मी ते लोखंडी गेट फ्रंटला असं लावूनच ठेवलं आहे, जेणेकरून डायरेक्ट कोणी आपल्या घरात नाही येऊ शकत. तर ही सतर्कता जी प्रत्येकाने घ्यायला हवी, कारण कसं आहे ना, आपण घरात एकटं असतो, दिवसभर आपल्या घरात कोण असतात हे साहजिक लोकांना जेव्हा लोक असे बाहेरचे लोक जे फिरणारे असतात ते एक दोन दिवसाचे चक्कर मारतात आणि बघतात ते कोण आहे घरात कोण नाही, त्यांच्या लक्षात येऊन जाते. जसं आपण बोलतो बाहेर, बोलण्या बोलण्यात निघून जातं, तर यांचं लक्ष ऑलरेडी आपल्याकडे असतंच. तर त्या ताईची तुम्ही समजा आता दोन तोळ्याची बांगडी म्हणजे किती झाली ती, दोन तोळे म्हणजे आज किती महाग आहे सोनं, आणि नशीब एका हातातली नाही निघाली. जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांच्या तोंडातून आवाजसुद्धा नव्हता निघत. ते चोर समोर पळाले, पण ते म्हणतो ना आपण दांदरून जातो, घाबरून जातो. आणि ते बोलता बोलता ते लोकं असे भुरळ, आपण लोकांना म्हणतो हिला समजलं नाही का, सगळ्यांना समजते, पण काय होतं ना ते लोकं बोलता बोलताना आपल्याला अशी भुरळ घालतात की आपल्याला कळत नाही आपल्यासोबत काय होत आहे. म्हणून कधीही घरात एकटं असताना खूप बायांना सवय असते रस्त्यावर जेव्हा साड्यावाल्या येतात, हे पाहिजे का ताई तुम्हाला, आपल्याला कसं असते कमी दरात मिळालं का आपण आपल्याला मोह होतो, नाही ही गोष्ट कमी दरात भेटते मार्केटमध्ये तर जास्त मिळते. पण अशा जेव्हा घटना होतात ना तेव्हा दोन पैसे ना मार्केटमध्ये दिले तर एक्स्ट्रा बरे, पण असं घरात कोणी नसताना चार लोकंसुद्धा घरात असले ना तरी ते भुरळ घालतातच तुम्हाला. यांनी चांगल्या माणसाचंही नुकसान होतं. एखादा चांगलाही व्यक्ती काही विकत असेल तर आपण त्याचं इग्नोरच करायचं, सहसा टाळायचंच. कारण कसं आहे ना, भलाईचा जमाना नाही आहे. आपण कोणाचं भलं करायला गेलं ना आपलंच नुकसान होऊन जातं. तसंच ती मूर्ती त्यांना काय भावात पडली बघा. त्यांची इच्छा आता साहजिक आहे, प्रत्येकाच्या घरात कामं भरपूर असतात, कामं असं वाटते कोणाला पाच मिनटात होत असेल तर करून घ्यायचं. आणि समोरचा व्यक्ती आपल्याला इतकं पटवून सांगतो ना की आपण त्याच्या बोलण्यामध्ये येतो आणि हो ठीक आहे ठीक आहे, म्हणजे आपल्याला कळतच नाही. म्हणून ना सहसा असं डायरेक्ट घरात कोणाला घेऊ नका. आपण म्हणतो हो मी घेणार नाही, पण कधी कधी असं होते ना काही काही वस्तू इतक्या चांगल्या विकायला येतात का आपल्याला मोह आवरत नाही ना, आपण लगेच हो हो मला पाहिजे, मग तो घरात येतो, घरात बसतो, बोलण्याच्या नादात असं पटवून सांगतो ना का आपण ते गोष्टी न करायची असली तरी करून जातो. माझी असेच पहिले जुन्या कपड्यावर छान भांडे भेटायचे, तर माझं असंच साडीचं पण झालं होतं. मी साड्या त्यांना असं दाखवत गेली, पहिले ती ताई म्हणाली नको मला या जुन्या म्हणजे साड्यातल्या ह्या साड्या चांगल्या नाही, ते साड्या चांगल्या नाही, असं बोलण्या बोलण्यात तिने माझी एक साडी, म्हणजे बोलण्यात माझं लक्ष असूनसुद्धा एक चांगली कोरी क कारी साडी त्या बाईने कधी नेली तर मला कळलं नाही. तर असं म्हणून ना मी दारावर तर कधीही कोणी आलं तर घरात घेत नाही, स्पष्ट नाही म्हणते. आणि माझी तर तसं कुलूपच, मी भर दिवसा एकटी असली घरात तर गेट आहे लोखंडी, त्याला पहिलेच लॉक करून घेत असते. फ्लॅटमध्ये तेवढी सिक्युरिटी तर स्वतःसाठी पाहिजेच असते. तर अशी घटना आणि नागपूरमध्ये असं एकाच ठिकाणी तर दोन तीन ठिकाणी झालेलं आहे. म्हणून काळजी घ्या, डायरेक्ट घरात कोणाला घेऊ नका. असंच इथे नाही तर आजूबाजूच्या बऱ्याचशा खेड्यामध्ये, गावामध्ये सुद्धा होत आहे, अमरावतीमध्ये सुद्धा होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या, असं डायरेक्ट कधीच कोणाला घरात घेऊ नका. आज आपण एक एक ग्रॅम सोनं करायला गेलं तर इतकं महाग झालं आहे सोनं, होत नाही करणं. आणि जुनं कसं आपण करून ठेवलं आणि सहसा कोणी घरी ठेवत नाही, लॉकरमध्येच असते प्रत्येकाच्या. पण एखाद्याच्या बोलण्यात निघून जातं की नाही बा माझ्या हातातल्या बांगड्या सोन्याच्या आहे असं म्हटलं आणि समोरच्याने ऐकलं, हे आपलं लक्ष नाही राहत, तर त्याच्यामुळे त्याच्यात त्या गोष्टी लक्षात राहतातच ना. अशी चोरी करणारे डायरेक्ट येत नाही, ते पूर्ण माहिती काढूनच तुमच्या घरा घरात येतात आणि असे कामं करतात. म्हणून खरंच गा डायरेक्ट घरात कोणाला घेऊ नका, कारण का भलाईचा काही जमाना नाही. आपण करायला जातो चांगलं आणि आपलंच वाईट होऊन जातं मग. आणि मग ते आपल्याला असं केलं नसतं तर मी हे झालं असतं, तर नंतर गेल्यावर काही विचार करून काही फायदा नाही. म्हणून कोणी असो तेवढी काळजी घ्या तुम्ही. आपली वस्तू अशी कोणाच्याही हाती लागण असं ठेवू नका. सहसा घरी असताना एकटं राहत असाल तर बिलकुल सोन्याचं घरात काही घालू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि मला हे सांगायचं याच्यासाठी कारण आहे की ह्या घटना घडत आहे आणि जवळच्या व्यक्तीसोबत घडली म्हणून मी आज तुम्हाला सांगत आहे. तर नेहमी काळजी घ्या आणि घरात असं कोणाला डायरेक्ट बोलवू नका, नाहीतर नुकसान आपलंच होणार.